नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, राहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. आज आपण उमरखेड येथील संत चोखामेळा वार्डामध्ये आलेलो आहोत. बऱ्याच वर्षापासून दोन आमदाराचा कार्यकाळ उलटला तरीही या दलित मुस्लिम वस्तीचा विकास झाला नसून आजही उमरखेड शहरातील उच्चभ्रू आणि चांगल्या लोकांच्या वस्तीमध्ये डेव्हलपिंग झालेली आहे. रोडपासून, सिमेंट रोडपासून तर गट्टूपर्यंत असे व्यवस्थित आणि सुंदर असे देखावे दिसणारे काम निर्माण केलेले आहे. पण संत चोखामेळा वार्ड हा दलित बहुजन मुस्लिम वस्ती असून जाणीवपूर्वक या वस्तीकडे दुर्लक्ष प्रशासनाने केलेले असून आज रोजी येथे दोन आमदारांचा टर्न म्हणजे कार्यकाळ पाच पाच वर्षाचा उलटला आणि दोन्हीही वेळेस भारतीय जनता पक्षाच्या रिमोटचा आमदार इथे होता. पण सदर रिमोटच्या आमदाराच्या माध्यमातून संत चोखामेळा वार्डामध्ये रस्त्याचे काम तर झाले नाही, पण नाली दुरुस्ती आणि नाली विकासाच्या नावावर पाईप आणून कोणतीही नालीचे खोदकाम न करता अशाच तसे वरच्या वरे थातूर मातूर काम करून पाईप टाकून काम उरकविण्याचा किंवा निपटवण्याचा आणि त्या माध्यमातून नंतर जसे संबंधित ठेकेदार, अभियंता आणि नगरपालिकेचे सीओ यांना आपसी ताळमेळ म्हणजे साखळी असते की कसे बिल काढायचे आणि लेवल किंवा खोलिंग किंवा रस्त्याची लेवल असं न करता येतं अभियंता म्हणजेच संबंधित इंजिनियर यांनी इथं उभे राहणे गरजेचे असून तो इंजिनियर इथे दोन तासापासून आम्ही त्याची वाट बघत आहोत, पण संबंधित जाधव नामक इंजिनियर इथे आलेच नाही. तर त्यांची लेवलिंग किंवा त्यांची जे ब्लूप्रिंट आहे त्याबाबतही कोणाला माहीत नाही आणि बहुजन आणि मुस्लिम दलित वस्ती असल्यामुळे त्यांची विचारणा केली असता थातूर मातूर उत्तरं देऊन त्या लोकांना धुडकावलं जात आहे. आज नालीच्या नालीचे खोदकाम न करता पाईप वरच्यावर टाकल्याने नालीची उंची वाढत असून नंतर सिमेंट रोडचे बांधकाम जर झाले तर संबंधित जुने ज्या लोकांचे घरं आहेत त्या माध्यमातून त्या लोकांची घरे खाली जातील आणि नाली आणि रस्ता वरे होईल. तर नालीला बायपास आउटलेट नसल्याने पाणी सरळ लोकांच्या घरामध्ये घुसल आणि नंतर लोकांचे जो नुकसान होईल त्याची जबाबदारी नगरपालिका प्रशासनाचे सीओ किंवा तो जाधव अभियंता आहे तो घेणार का, याबाबत सामान्य नागरिकांकडून आज इथं विचारणा केली जात असून ते काम हे रेतीमध्ये न करता इजगी नामक जे बाहेरची रेती येते त्यामध्ये केले जात असून सिमेंटही बोगस पद्धतीची वापरली जात आहे. तर संबंधित एकूण सर्वच काम हे अनधिकृत आणि बोगस पद्धतीने केले जात असून सदर कामाचे कोणतेही बिल पास करण्यात येऊ नये, तसेच सदर काम रोखण्यात यावे याबाबत नागरिकांकडून आज रोजी ही तक्रार केली जात आहे आणि उद्याही लेखी स्वरूपात तक्रार के तक्रार केली जाईल. तर संबंधित सीओ यांनी संबंधित कामाची रोकथाम करावी. अभियंता जे इंजिनियर आहेत त्यांनी इथे येऊन संबंधित लेवल काढून लोकांचे उद्या घराचे नुकसान होणार नाही याबाबतही त्यांनी पाहणी करावी आणि त्यानंतरच काम करावे. अन्यथा उद्या सदर कामाबाबत या मार्गाने नागरिकांनी आमरण उपोषण किंवा आत्मदहनासारखा आक्रमक पाऊल उचलला तर त्याची जबाबदारी कोणाची राहील याबाबत सीओनी विचार करूनच पुढील काम करावे. मी R N N news मराठीसाठी बाबा खान, उमरखेड.